बिलिंगचे महत्त्व आणि त्यातील तपशील, भाग 2. Importance of billing and its specifications, Part 2. रमेशला मासिक बिलाचं महत्त्व तर समजलं, पण अजूनही त्याला GST आणि TDS विषयी फार माहिती नाही आहे. चला तर मग आपण याविषयी सविस्तर माहिती घेऊ. गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स म्हणजेच GST. वस्तू आणि सेवांवर लावल्या जाणाऱ्या निरनिराळ्या टॅक्सच्या ऐवजी आता GST लावला जातो. बांधकाम क्षेत्राचा समावेश सेवा क्षेत्रात होतो, यामुळे यामध्ये 18% टॅक्स लागतो. तुमचा व्यवसाय GST अंतर्गत येत असेल आणि तुमच्याकडे GST number असेल तर फायनल बिलाच्या रकमेत GST जोडून ते बिल ग्राहकाला दिलं जातं. याचं एक उदाहरण पाहू. समजा रमेशनं 1000 रुपयाचं काम केलं आहे, तर या रकमेवरील GST काढण्यासाठी 1000 गुणिले 18 भागिले 100 हे गणित करा. अशा प्रकारे GSTची रक्कम होते 180 रुपये. रमेशचं एकूण बिल असेल बांधकामाच्या कामाची किंमत किंवा दर अधिक GST, म्हणजे एकूण होतात 1180 रुपये. Tax deducted at source, TDS. TDS या टॅक्स प्रक्रियेमध्ये बिल देण्यापूर्वीच काही टक्के किंमत टॅक्सच्या रूपात कापली जाते. जर तुमचे उत्पन्न इन्कम टॅक्सच्या कक्षेत येत नसेल तर TDS claim करू शकता, म्हणजेच तुम्ही ते सरकारकडे परत मागू शकता. प्रोप्रायटरशिप फर्म म्हणजेच एका व्यक्तीची कंपनी असेल तर 1% आणि पार्टनरशिप फर्म म्हणजेच भागीदारी कंपनी असेल तर 2% TDS असतो. समजा रमेशची प्रोप्रायटरशिप फर्म आहे आणि त्याने क्लायंटला 1000 रुपयाचं एकूण बिल दिलं आहे, तर तो क्लायंट 1% TDS काढून रमेशला पैसे देईल. TDS काढण्यासाठी 1000ला 1ने गुणा आणि 100ने भाग द्या. TDS येतो 10 रुपये. तर रमेशचं एकूण बिल होईल एकूण बिल वजा TDS बरोबर 990 रुपये. रमेशला मासिक बिल, GST आणि TDS संबंधी सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत. तुम्हालाही ही माहिती नीट समजली असावी अशी आशा आहे. पण जर अजूनही काही प्रश्न असतील तर एखाद्या अनुभवी व्यक्तीशी याबाबत नक्की चर्चा करा.